संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील खंडाळा येथे दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम स्वामीजी प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी संस्थांचे कार्य, रक्तदानाचे महत्त्व प्रास्ताविक मनोज सोनवणे सर वाकलेकर यांनी केले. सद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान यांच्यातर्फे दरवर्षी हा महारक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. जवळपास एक रक्त बाटलीचे संकलन करून महाराष्ट्र शासनाला दान केले जाते. यामधून विविध आजाराला ग्रस्त व्यक्तींना, गरजू व्यक्तींना याचा लाभ होतो. संपूर्ण देशभर हे रक्तदान शिबिर 4 जानेवारी ते 19 जानेवारी या कालावधीमध्ये केले आहे. वैजापूर तालुक्यातील विविध ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान असे आवाहन तालुका सेवा समितीतर्फे करण्यात आले. अध्यक्ष जालिंदर शिंदे, आध्यात्मिक प्रमुख संजय काळे, तालुका महिला अध्यक्ष छाया त्रिकोण, ब्लड इन नीड प्रमुख संतोष महाराज, गणेश सूर्यवंशी, शिबिर प्रमुख अरुण साळुंके, जितेंद्र साळुंके, कॅप्टन कडू जालटे, महिला प्रमुख तुपेताई जाधव, ते जगम प्रवचनकार संभाजी आहेर, प्रवचनकार मुक्ताताई जाधव, आदिनाथ मगर, रावसाहेब जाधव, प्रोटोकॉल अधिकारी अमोल पटेल, सुनील गुंडे, विजय कोल्हे, अजिनाथ कोळसे, संप्रदाय युवा प्रमुख मनोज सोनवणे, ब्लड कॅम्प नानासाहेब पवार, अमृता ब्लड बँकेचे वैद्यांचे आदी भाविकांनी या प्रसंगी उपस्थित होते.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेने जनमत संस्थान नाणीजधाम यांच्यामार्फत दरवर्षी लाखोच्या संख्येने रक्तदान शिबिर हे महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर हे आयोजित केले जातात.
कॅमेरामन राजू आंबेकरसह संदीप गायकवाड, संदीप गायके, मुख्य संपादक.
त्याच माध्यमातून खंडाळा या गावामध्ये सुद्धा आज रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेले आहे. तर त्यामार्फत 1 लाख रक्तबाटल्या संकलन करून महाराष्ट्र शासनाला हे पुरवले जाणार आहे. राज्य रक्त संक्रमण परिषदेला हे रक्त पुरवले जाणार आहे, जेणेकरून गरजू व्यक्तींना, आजारी व्यक्तींना हे रक्तदान देऊन त्यांचा जीव वाचेल. जे आमच्या स्वामींची शिकवण आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, या शिकवणीप्रमाणे पूर्ण देशभर हे रक्तदान शिबिरे या ठिकाणी आयोजित केलेली आहेत.
अनंत विश्व जगद्गुरु नरेंद्रचार्य महाराज यांच्या श्री संप्रदायातर्फे आपण पूर्ण महाराष्ट्रभर रक्तदान शिबिर होतो. तर या रक्तदान शिबिरामध्ये एक लक्ष बाटल्यांचा संकल्प केलेला आहे. तर त्या माध्यमातून इथे आज खंडाळा गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.